नमस्कार मंडळी, भगवान शिवाचं नाव घेताच आपल्या मनात एक शांत, गंभीर आणि अपार शक्तीचं प्रतीक उभं राहतं. शंकराची पूजा अनेक रूपात केली जाते. त्यापैकी शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग ही दोन रूपं सर्वात महत्त्वाची मानली जातात. पण अनेक जण या दोघांना सारखं समजतात आणि इथेच गोंधळ होतो. परंतु प्रत्यक्षात या दोघांमध्ये मोठे अंतर आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या भाषेत जाणून घेऊ, शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग यातला नेमका फरक कोणता, दोन्हींचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे आणि भारतातील बारा पवित्र ज्योतिर्लिंगांची संपूर्ण माहिती. प्रथम आपण बघू शिवलिंग म्हणजे काय. शिवलिंग हे भगवान शिवाच्या निर्गुण आणि निराकार स्वरूपाचं प्रतीक आहे. ते मानवाद्वारे बनवले जाते किंवा कधीकधी एखाद्या ठिकाणी स्वतः प्रकट होते. याची मंदिरांमध्ये स्थापना करून दररोज पूजा केली जाते. शिवलिंगाची अनेक रूपांमध्ये पूजा केली जाते आणि त्याचे अनेक प्रकार आहे. अंडाकृती शिवलिंग, जे सामान्य मंदिरांमध्ये दिसते आणि मानवनिर्मित असते. शिवलिंगाच्या पूजेमध्ये पाणी, दूध, बेलपत्र, धोत्रा आणि पांढरी फुले अर्पण केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. घरात नियमित पूजेने सुखशांती, समृद्धी आणि नकारात्मक शक्तींवर संरक्षण मिळतं. पारद शिवलिंग, पाऱ्यापासून बनलेले, जे घरात पूजेसाठीही शुभ मानले जाते. स्वयंभू शिवलिंग, जे एखाद्या ठिकाणी स्वतः प्रकट होते, मानव निर्मित नाही. देव शिवलिंग, देवतांनी स्वतः स्थापित केलेले म्हणजे देव शिवलिंग. असुर शिवलिंग, जे असुरांनी स्थापित केलेले शिवलिंग आहे. पौराणिक शिवलिंग, ज्यांचा उल्लेख जुन्या पौराणिक कथांमध्ये आहे. मनुष्य शिवलिंग, जे सामान्य माणसांनी माती, दगड, धातू इत्यादींपासून बनवलेले शिवलिंग आहे. अशा प्रकारे शिवलिंगाची प्रकार मानले जातात. आता आपण बघू ज्योतिर्लिंग म्हणजे काय. ज्योतिर्लिंग या शब्दाचा अर्थ ज्योती म्हणजे प्रकाश आणि लिंग म्हणजे चिन्ह किंवा प्रतीक. म्हणजेच ज्योतिर्लिंग ते स्थान जिथे भगवान शिव स्वतः प्रकाश किंवा अग्नी स्वरूपात प्रकट झाले होते. ही विशेष स्थळे मानली जातात आणि येथील दर्शन अत्यंत पवित्र समजले जाते. ही स्थळे शिवाचे दिव्य अवतार स्थळे मानली जातात. यांचा उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो आणि त्यांची पूजा करण्याची पद्धतही विशेष आहे. भारतात एकूण बारा प्रमुख ज्योतिर्लिंग आहेत. या पवित्र स्थळांचं दर्शन घेणं हे अत्यंत पुण्यप्रद मानलं जातं. शिवपुराणानुसार जो व्यक्ती बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतो तो पापमुक्त होतो आणि ही व्यक्ती मोक्षाला प्राप्त होते आणि त्याचं जीवन सुख समृद्धीने भरलेलं राहतं. अशी मान्यता आहे की जी व्यक्ती बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेते त्यावर महादेवाची नेहमी कृपा असते.
जीवित असतानाच त्या व्यक्तीला सुख, शांती आणि समृद्धी मिळते. या व्यक्तीकडे धन धान्याची कमी नसते. आता आपण बघू भारतातील बारा प्रमुख ज्योतिर्लिंग कुठे आहे. पहिले, सोमनाथ ज्योतिर्लिंग, गुजरात. चंद्रदेवाने आपल्या पत्नीसाठी इथे शिवाची आराधना केली आणि क्षय रोगातून मुक्त झाला. यामागील संदेश काय आहे तर भक्ती आणि प्रार्थनेने सर्व रोगव्याधी दूर होतात. दुसरे, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, श्रीशैलम, आंध्र प्रदेश. कार्तिकेय नाराज होऊन इथे राहिला आणि शिवपार्वती त्याला भेटायला आले. यामागील संदेश काय आहे तर पालकांचे प्रेम नेहमीच मुलाकडे असते. तिसरे, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, उज्जैन, मध्य प्रदेश. राक्षसाच्या अत्याचारातून मुक्त करण्यासाठी शिव महाकाल रूपात प्रकटले. यामागील संदेश काय आहे तर अन्यायाविरुद्ध देव नेहमी रक्षण करतो. चौथे, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, खांडवा, मध्य प्रदेश. पर्वतांनी शिवाची कठोर तपस्या केली आणि शिव ओंकार रूपात प्रकटले. यामागील संदेश काय आहे तर तपस्या व भक्तीने देव प्रसन्न होतो. पाचवे, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, देवघर, झारखंड. रावणाने शिवलिंग आणण्यासाठी प्रचंड तप केला. शिव वैद्यनाथ रूपात प्रकटले. यामागील संदेश काय आहे तर भक्ती जिद्दीने केल्यास शिव प्रसन्न होतात, पण गर्व नको. सहावे, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, पुणे, महाराष्ट्र. भीमा राक्षसाचा संहार करण्यासाठी शिव प्रकटले. यामागील संदेश काय आहे तर दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी शिव सदैव तयार असतात. सातवे, रामेश्वरम ज्योतिर्लिंग, रामेश्वरम, तामिळनाडू. प्रभू श्रीरामाने लंकेला जाण्यापूर्वी शिवाची पूजा केली. यामागील संदेश काय आहे तर विजयासाठी आणि कार्यसिद्धीसाठी शिवपूजा श्रेष्ठ आहे. आठवे, नागेश्वर ज्योतिर्लिंग, द्वारका, गुजरात. दारुक नावाच्या राक्षसापासून भक्ताचे रक्षण करण्यासाठी शिव नागेश्वर रूपात आले. यामागील संदेश काय आहे तर संकटात शिवाचे नाव घेणाऱ्याचे रक्षण होते. नववे, काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग, वाराणसी, उत्तर प्रदेश. शिव स्वतः काशी नगरीत राहतात आणि भक्तांना मोक्ष देतात. यामागील संदेश काय आहे तर शिवभक्ताला मृत्यूनंतरही मोक्ष प्राप्त होतो. दहावे, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, नाशिक, महाराष्ट्र. गौतम ऋषींनी गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी शिवाची पूजा केली. यामागील संदेश काय आहे तर पवित्रता आणि सदाचाराने देव प्रसन्न होतो. अकरावे, केदारनाथ ज्योतिर्लिंग, रुद्रप्रयाग, उत्तराखंड. पांडवांनी युद्धपापातून मुक्त होण्यासाठी शिवाची पूजा केली. यामागील संदेश काय आहे तर प्रायश्चित्त आणि क्षमा याचनेने पाप क्षीण होतात.
बारावे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, औरंगाबाद, महाराष्ट्र. घृष्णा नावाच्या भक्तेच्या तपश्चर्येने शिव प्रकटले. यामागील संदेश काय आहे? तर निस्वार्थ भक्तीने देव प्रकट होतो. अशा प्रकारे प्रत्येक ज्योतिर्लिंगामागे एक अद्भुत कथा, आध्यात्मिक संदेश आणि श्रद्धेचा वारसा आहे. आता आपण बघू मग नेमकी पूजेसाठी काय निवडावं. शिवलिंगाची पूजा रोज घरात किंवा मंदिरात केली जाऊ शकते, कारण हे भगवान शिवाच्या निराकार, साध्या आणि नियमित भक्तीसाठी बनवलेलं प्रतीक आहे. ज्योतिर्लिंग दर्शन हे एक तीर्थयात्रेसारखं आहे. आयुष्यात किमान एकदा तरी या बारा पवित्र स्थळांचं दर्शन घ्यावं, हे त्याचं दिव्य, प्रकाशमान स्वरूप दर्शवतं, असं शास्त्रात सांगितलं आहे. भगवान शिव हे अनंत, निर्गुण आणि सर्वव्यापी आहेत. शिवलिंग असो किंवा ज्योतिर्लिंग, भक्ती, श्रद्धा आणि प्रामाणिकता हाच खरा पूजेचा आधार आहे. रोजच्या साधनेतूनही आणि पवित्र स्थळांच्या दर्शनातूनही आपण शिवकृपेला प्राप्त होऊ शकतो. महत्त्व हे लिंगाचं नाही, तर आपल्या अंतःकरणातल्या भक्तीचं आहे. म्हणूनच आपल्या जीवनात नेहमी शिव नावाचा जप करा, शिवतत्वाचं स्मरण ठेवा आणि इतरांमध्ये प्रेम, शांतता आणि सद्भावना पसरवा. आपल्या सर्वांच्या जीवनात महादेवाची कृपा सदैव राहो. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.